कोणाची गोष्ट सांगणार मला?
हिरकणीची.
हिरकणीची. ही कोण आहे?
हिरकणी.
हा.
हिरकणी मामा.
काय ते?
हिरकणी.
हा, मग हिरकणी दूध घेऊन कुठे जात असते बेटा?
रायगडावर.
रायगड. हा. हे काय आहे?
अम्मा.
दाखव मला नीट. हे काय आहे सांग, स्टोरी सांग मला आता.
मामा.
हा.
हिरकणी रायगड जाते.
मग काय होतं हिरकणी? हे कोण असते हिरकणीची? कोण आहे ही हिरकणीची?
बेबी.
बेबी. आणि मग हिरकणी कुठे जाते रे?
जाते. बेबी तिच्या आजीसोबत राहते.
आणि मग एक दिवस काय होतं?
एक कोजागिरी असते.
कोजागिरी असते. मग हिरकणीला काय होतं?
उशीर होतो.
रायगडाचा दरवाजा असा दरवाजा बंद होतो का हा?
बंद.
आणि मग ती काय करते? काय दिसतं तिला? तिला काय दिसतं?
भिंती.
आणि तिला कोणाची आठवण येत असते? तिच्या बेबीची आठवण येते, म्हणून ती काय करते? भिंतीवर चढते आणि खाली उतरते अंधारातच. रस्ता खूप डेंजर असतो, पण तिच्या बेबीसाठी ती तरी पण उतरते आणि घरी जाते.
Thank you for watching.